ज्येष्ठ नागरिकांनी साजरी केली देव दिवाळी, खालापूर प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम. खालापूर प्रेस क्लबने सामाजिक बांधिलकी जपत ज्येष्ठ नागरिकांबरोबर देव दिवाळी सण साजरा केला. ज्येष्ठ नागरिक सभागृहात मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसमवेत फराळावर ताव मारत, फटाके फोडत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक अमोल जाधव, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष एन बी जाधव आदींसह मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते.
अतिज्येष्ठ आहेत, पंच्याहत्तर वर्ष झाली, ऐंशी वर्ष झाली, पंच्याऐंशी वर्ष झाली, यांना सातत्यानं आधार देणं, त्यांचा सत्कार करणं, त्यांना असं भासवणं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. कदाचित कुटुंबातले असतील नसतील, आपल्यापैकी बरेच भाग्यवान आहेत की आपल्या कुटुंबातले इतर सगळे मंडळी आपल्याला धरून आहेत, परंतु ॲव्हरेज असं वाटतं की वय झाल्यानंतर थोडंसं आपली अडगळ व्हायला लागते आणि म्हणून जो विरंगुळा पाहिजे तो विरंगुळा या वास्तूमध्ये आपल्याला मिळावा हा त्याचा हेतू आहे. त्या विरंगुळामध्ये प्रेस क्लबने निर्णय घेतला की आपण देवदिवाळी करताना आमच्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन करणार. हा पण विचार महत्त्वाचा आहे. तर आपल्याला असं वाटतं बा प्रेसवाले नुसत्याच बातम्या छापतात किंवा काय करतात, पण आपल्यासाठी काय करतात, पण आपल्यासाठी चांगलं करतात. प्रशांतजी त्यांची सगळी टीम हे फार चांगलं काम ते करते. आपल्याला माहिती आहे की मीडिया किती महत्त्वाचा झाला आहे, पत्रकारिता किती महत्त्वाची झालेली आहे. पत्रकारितेकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे आणि पत्रकारांचं सुद्धा लक्ष समाजामधल्या विविध घटकांवरती चांगलं आहे. त्याच्या वैगुण्यावरती व्यवस्थितरित्या कुठेही त्याला धक्का न पोचता त्याला सांगणं की बा तुझ्याकडनं हे चांगली गोष्ट घडली पाहिजे, जी घडते ती चुकीची आहे, हे सांगण्याचं धारिष्टसुद्धा आमचे पत्रकार मित्र करतात. तेव्हा हा आजचा जो उत्सव आहे हा आपल्यामधनं साजरा करण्याची कल्पना त्यांनी काढली आणि हा उत्सव साजरा होत आहे.
या अतिशय कमी दिवसात तो कार्यक्रम तुम्ही सुरुवात करतात. मला असं वाटतं दिवाळी जाता आता जत्रा सुरू आहे आणि जत्रेमध्ये हा कार्यक्रम देवदिवाळीचा घेतला आहे आणि नक्की ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी बोलवून मनापासून त्यांच्याबरोबर ही देवदिवाळी साजरी करताना त्यांनी जे अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवलेत तो मनापासून प्रेस क्लबला धन्यवाद देईन. त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये अध्यक्षांनी उल्लेख केला, विशेषतः शेतकऱ्यांना त्यांचा सन्मान शेतावरती बांधावर जाऊन तालुक्यातले असतील, शहरातल्या शेतकऱ्यांना असतील, त्या ठिकाणी सन्मान केला. मनापासून मी त्यांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. मी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्याचबरोबर या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक मान्यवरांना त्यांनी त्या ठिकाणी सन्मान केला. या अनेक उपक्रम राबवत असताना कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलीही व्यक्ती कुठल्याही जाती धर्माची असो त्याला न्याय देण्याचं काम या प्रेस क्लबने केलं आहे. म्हणजे अतिशय होतकरू तरुणांपासून म्हणजे मुलांच्या गुणगौरवांपासून तर सामाजिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान केला, राजकीय क्षेत्रातल्या लोकांचा काम केला, त्यांना सन्मान केला आणि शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान केला. तर अशी प्रेस क्लब फक्त पत्रकारिता न करता शेवटी आपण बोलतो पत्रकार म्हटल्यानंतर काय त्यांना त्रास आहे, तर त्यांची पत्रकारिता करत असताना अनेक वेळा ते त्यांच्या व्यथा देखील मांडत असतात. त्यांना एखादं जसं ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी सभागृह मिळालं, त्यांची देखील भावना होती की आम्हाला देखील या खोपोली नगर परिषदेमध्ये नगरपालिकेकडून एखादा भूखंड किंवा एखादा आम्हाला सभागृह मिळावा. तो विषय आम्ही शंभर टक्के हाताशी आल्यानंतर त्याचा ठराव देखील मंजूर केला, परंतु ते पूर्णत्वास आलं नाही, आम्हाला त्याची खंत वाटते. नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये तो कसा पूर्ण होईल यासाठी मात्र आम्ही सर्वजण प्रयत्न करू, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो.
यावेळी खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सल्लागार भाई ओवाळ, कार्याध्यक्ष अनिल पाटील, सचिव रवींद्र मोरे, उपाध्यक्ष एस टी पाटील, काशीनाथ जाधव, खजिनदार समाधान दिसले, प्रसिद्धी प्रमुख नवज्योत पिंगळे, सहसचिव बंटी साळुंके, सहखजिनदार संतोषी म्हात्रे यांनी मेहनत घेतली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.